नमस्कार, मी Dhananjay Gundekar. काल आपण पाहिलं असेल की शेतकऱ्यांच्या जीवावर जे राजकारणात मोठे झाले असे PASHA PATEL म्हणाले की शेतकऱ्यांनी संकटाची सवय लावून घ्यावी. म्हणजे त्यांचा अर्थ असा होता की जे नुकसान अतिवृष्टीमध्ये झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना आता शासनाच्या वतीने मदत मिळण्याची शक्यता कमी आहे आणि पाशा पटेलांनी अप्रत्यक्षपणे सरकारची बाजू मांडताना आपल्या जबाबदारीपासून हात झटकले आहेत. मात्र मला एक पाशा पटेलांना सांगायचं आहे, मी तुम्हाला चांगलं ओळखतो, तुम्ही मला चांगलं ओळखता. आपण जे बोललात, ज्या वर्गाबद्दल बोललात, ज्या शेतकऱ्यांबद्दल बोललात, त्या शेतकऱ्यांच्या जीवावर आपलं शासन आहे. आज जे आमदार झाले आहेत, मंत्री झाले आहेत आणि मंत्रिमंडळात आहेत, त्यांना मतं या शेतकऱ्यांनी दिले आहेत. आणि शेतकऱ्यांना संकटाची सवय आहे का, तर ती आहेच. ते आजपर्यंत त्या संकटांना झेलत आले आहेत. कधी काळी आम्हाला आठवतं की तुम्हीच शेतकऱ्यांसाठी शासनाकडे भांडत होतात. मात्र आता सत्तेची हवा आपल्या शिडामध्ये अशी काही घुसली की आपल्याला आता SHETKARI दिसत नाहीत, मात्र सत्ता दिसते आणि ती सत्ता टिकवण्यासाठी आपण शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जात आहात, शेतकऱ्याच्या विरोधामध्ये बोलत आहात. मात्र एक लक्षात ठेवा, हे तेच SHETKARI आहेत जे ऊन वारा पावसामध्ये स्वतःचं उत्पन्न घेतात आणि तुम्हाला पोटभर मिळेल असं अन्न पिकवतात. त्यामुळं इथून पुढं शेतकऱ्याबद्दल बोलताना हे विसरू नका की तो तुमचा अन्नदाता आहे. त्याला संकटाची सवय लावून घ्या म्हणायची गरज नाही आहे तुमची, कारण तुमचं ते सरकार आहे ज्यांनी उद्योगपतींचे हजारो कोटींचे जे काही कर्ज होते ते माफ केलेले आहेत. मात्र शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी द्यायला तयार नाहीत. कर्जमाफी तर सोडाच, नुकसान झाल्यानंतर हक्काची नुकसान भरपाई देण्यासाठी देखील तुम्हाला शेतकऱ्यांना उपदेश करावा लागतोय. हे तेच SHETKARI आहेत, तुम्हाला मी वारंवार सांगतो, जे प्रत्येक संकटात उभा राहतात. तुमच्याकडं एक दोन संकट आले तर तुम्ही खाली पडताल, मात्र शेतकऱ्यांना दररोज एका नवीन संकटाला तोंड द्यावं लागतं. त्यामुळं यापुढं शेतकऱ्यांबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोलावं ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि SHETKARI येणाऱ्या काळामध्ये हे तुमचं वक्तव्य चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवणारच आहेत. तुम्ही BAMBU लावीत फिरतात, मात्र शेतकऱ्यांना BAMBU लावण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. धन्यवाद.